Gondia जिल्ह्यात नऊ व दहा सप्टेंबरला मुसळधार पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे गोंदिया जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आणि या परिस्थितीमुळे गोंदिया जिल्ह्यातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली आल्याने मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले. गोंदियाचे पालकमंत्री धर्मबाबा गोंदियाचे पालकमंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी आज पूरग्रस्त भागाची पाहणी केली. चार हजार हेक्टर शेतीचे नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे पाचशे पन्नास घरांची पडझड झाली आहे, तर तीन हजार कोंबड्या पूरग्रस्तांमध्ये वाहून गेलेल्या आहेत. या सर्वांचे पंचनामे करण्याचे निर्देश दिले असून पंचनामे झाल्यावर सर्व रिपोर्ट येताच नुकसान भरपाई देण्यात येणार असे आश्वासन धर्मराज बाबा आत्राम यांनी माध्यमांशी बोलताना दिले आहे.
नुकसान झालेलं आहे.
नुकसान भरपूर झालेलं आहे. धानाचा आणि आपलं जे र- गन्ना टाकलेला आहे ते सुद्धा बुडाला होता आणि भरपूर पाणी आलेलं आहे आणि वाळू जमा झालेला आहे धान धान शेतीमध्ये. आणि त्या दृष्टिकोनातून त्या सगळ्यांच्या आता सांगितलेलं आहे की पंचनामा आपण लवकरात लवकर करा. आणि ते पंचनामा जवळजवळ या जिल्ह्यामध्ये चार हजारपेक्षा जास्त हेक्टर जमीन हा पाणी आपला जे नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे उत्पन्न होतं ते सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि शेतीचंही नुकसान झालं. म्हणजे दोन्ही, म्हणजे वाळू येऊन पडणं म्हणजे नुकसानही झालं शेतीचं आणि जे आपण धान टाकलं त्याचंही नुकसान झालं. तर हे सगळं ते सर्वे रिपोर्ट आल्यानंतर आपण मदत करणार आहोत.
मोठ्या प्रमाणात घरचे पडझड झाली आहे, जनावरांची मरण पावलेले आहेत.
नाही, जनावरांचा असं काय माझ्याकडे आकडा आलेला नाही, परंतु कोंबडे वगैरे जे आहेत ते सगळे भर फार मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ तीन साडेतीन हजार कोंबडे कोंबडी वगैरे सगळं वाहून गेले, हे तितकं माहिती माझ्याकडे आहे. आणि
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.